पंधरा डिसेंबरपासून राज्यामध्ये नवीन नियम लागू होत आहेत. जर आपल्या बँकेमध्ये एकापेक्षा जास्त बँक खाते असतील तर आत्ताच सावध व्हा, कारण की केंद्र सरकारने एका व्यक्तीच्या नावावरती एकापेक्षा जास्त बँक खाते असणाऱ्या लोकांसाठी नवीन नियम लागू केला आहे. मग त्यामध्ये आपलं बँक अकाउंट एका बँकेत असो किंवा दोन बँकेत असो किंवा तीन बँकेमध्ये असो, त्या सर्वांसाठी हा नियम लागू होणार आहे. केंद्र सरकारने दोन दिवसा अगोदरच हिवाळी अधिवेशनामध्ये हे विधेयक मंजूर केले आणि पंधरा डिसेंबरपासून त्याची अंमलबजावणी होणार. हा नवीन कायदा लागू झाल्यानंतर आपल्याला मोठा दंड भरावा लागणार. त्यामुळे हा नवीन नियम आणि नवीन कायदा सर्वांनी लक्षपूर्वक पहा, अन्यथा आपल्याला आपल्या स्वतःच्या बँक खात्यातील पैसे काढता येणार नाही. आपल्या बँकेबद्दलचे सर्व व्यवहार रद्द होतील. त्यामुळे सरकारने एक तारीख दिलेली आहे, त्या तारखेच्या अगोदर सर्वांना हे काम करून घ्यायचं आहे. विशेष करून ज्या लोकांची वेगवेगळ्या बँकेमध्ये वेगवेगळी खाते आहेत त्या लोकांनी तर अर्जंटमध्ये पंधरा तारखेच्या अगोदर हे काम करून घ्यायचं आहे. आपल्यामधील बऱ्याचशा लोकांच्या नावावरती दोन बँक खाते असतात, तीन बँक खाते असतात, काही काही लोकांच्या नावावरती तर चार चार पाच पाच बँक खाते असतात. त्या सर्व बँक खात्याला बऱ्याचशा लोकांनी एकच मोबाईल नंबर लिंक केलेला असतो. जर आपणही अशाच प्रकारचं काही केलेलं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक पहा, याच्याकडे दुर्लक्ष करू नका, अन्यथा आपल्याला दंड भरावा लागू शकतो. आपल्यातील प्रत्येकजण आपल्या बँक खात्याला एक मोबाईल नंबर लिंक करत असतो. आता या संदर्भामध्ये भारतीय रिझर्व्ह बँकने एक नवीन नियम आणला आहे आणि याशिवाय ज्या लोकांची बँकेमध्ये एकापेक्षा जास्त बँक अकाउंट आहेत त्या सर्वांसाठी अगदी कडक नियम लागू झालेत. आता आपण व्हिडिओमध्ये याबद्दल सविस्तर माहिती पाहू, कारण की लोकसभेमध्ये अधिवेशन पार पडलं, त्याच्यामध्ये या विधेयकाला मंजुरी मिळाली आहे. आता या सर्वांसाठी कोणते नवीन नियम लागू झालेत आणि आपल्याला काय करायचंय सर्वांनी लक्ष देऊन ऐका. आपण एखादं सामान्य सेव्हिंग अकाउंट ओपन केलेलं असेल किंवा एखाद्या योजनेचा लाभ घेण्यासाठी अकाउंट ओपन केलेलं असेल, मग त्यामध्ये शेतकरी असो किंवा लाडक्या बहिणी असो किंवा ज्येष्ठ नागरिक असो, या सर्वांच्या योजना कायमच्या बंद होतील. त्यामुळं आता सर्वांनी आपलं बँक खातं कायमचं चालू ठेवायचं असेल तर लक्षपूर्वक कान देऊन ऐकायचं आहे. जर या नियमाचं आपण पालन केलं नाही तर आपल्याला हजारो रुपयाचा दंड बसू शकतो. याशिवाय आपलं बँक खातं देखील आपल्याला वापरता येणार नाही. बँकेसंदर्भात कोणतेही व्यवहार आपल्याला करता येणार नाही. आपल्यामधील बहुतेक लोकांना हे माहितीच असेल, जेव्हा कधी आपण बँक खाते उघडण्यासाठी जातो तेव्हा बँक आपल्याकडून एक के वाय सीचा फॉर्म भरून घेते. तो के वाय सीचा फॉर्म भरत असताना आपल्याला आधार कार्ड, पॅन कार्ड, दोन पासपोर्ट साईज फोटो आणि विशेष म्हणजे आपला मोबाईल नंबर द्यावा लागतो आणि तोच मोबाईल नंबर आपल्या बँक अकाउंटला लिंक केला जातो. आता त्या मोबाईलच्या आधारावरती आपण आपलं ए टी एम कार्ड चालू शकता, आपण आपल्या ए टी एमचा पिनकोड जनरेट करू शकता, नेट बँकिंग चालू करू शकता. जवळजवळ बँकेची नव्वद टक्के कामं आपल्या मोबाईल नंबरवरतून होतात. पण अजूनही आपल्यामधील बरीचशी लोकं अशी आहेत ज्यांचं एकापेक्षा जास्त बँक खाते आहेत, कोणाचे एक असतात, कोणाचे दोन असतात, तर कोणाकोणाची चार चार पाच पाच खाती असतात आणि त्या सर्व बँक खात्याला फक्त एकच मोबाईल नंबर लिंक केलेला असतो. त्यामुळे आता भारतीय रिझर्व्ह बँकने या संदर्भामध्ये एक नवीन नियम लागू केला आहे. भारतीय रिझर्व्ह बँकचा हा नियम लागू करण्याचा उद्देश म्हणजे जे काही ऑनलाईन फ्रॉड होतात, जे काही मोठे स्कॅम होतात, ते आता इथून पुढे कोणत्याही ग्राहकांसोबत होऊ नये आणि खातेधारकांची सुरक्षितता वाढावी, त्यासाठी भारतीय रिझर्व्ह बँकने हे नियम आणलेत. जर आपले स्वतःचे एक किंवा दोन किंवा तीन बँक खाते असेल आणि आपण त्या सर्व बँक खात्याला फक्त एकच मोबाईल नंबर लिंक केलेला असेल तर आता आपल्याला नवीन पद्धतीने के वाय सी करावं लागणार. आता यामध्ये सर्वात मोठी अडचण त्या लोकांना येणार आहे ज्या व्यक्तींच्या नावावर एकापेक्षा दोन, तीन, चार अकाउंट आहेत. की हे विधेयक मंजूर झाल्यानंतर भारतीय रिझर्व्ह बँकने मोठा सर्वे केलाय आणि त्या सर्वेमध्ये असं आढळून आलंय जवळजवळ साठ कोटीपेक्षा जास्त लोकांची दोन दोन तीन तीन बँक खाती आहेत. अशा लोकांना आता या नियमाच्या अंतर्गत दंड आकारला जाईल, कारण की या नियमाचं पालन करणं हे बंधनकारक राहील. आजच्या परिस्थितीमध्ये आपण जर पाहिलं, आजकाल खिशामध्ये कॅश कोणीही ठेवत नाही. जवळजवळ ऐंशी ते पंच्याहत्तर टक्के लोक फोनपे, गुगल पे, पेटीएम या गोष्टींचा वापर करतात. काही लोक अगदी क्षुल्लक कारणासाठी देखील फोनपे, गुगल पेचा वापर करतात. ज्या ठिकाणी आपल्याला दहा रुपयाचा, वीस रुपयाचा पेमेंट करायचा असेल त्या ठिकाणी देखील ऑनलाईन पद्धतीचा वापर करण्यात येतो. तेव्हा आर बी आयच्या लक्षात आलं, बऱ्याचशा लोकांच्या नावावरती एकापेक्षा जास्त खाती आहेत. कोणाच्या नावावरती दोन बँक अकाउंट आहेत, कोणाच्या नावावरती तीन आहेत, कोणाच्या नावावरती चार आहेत, तर कोणाच्या नावावरती पाच देखील आहेत. सर्वात विशेष म्हणजे त्या सर्व बँक खात्याला एकच मोबाईल नंबर लिंक केलेला आहे. या सर्व गोष्टीमधून एक धक्कादायक प्रकार उघड झालाय. त्यामुळंच तर आर बी आयने हा नवीन नियम लागू करण्याचा निर्णय घेतलाय. आता हा नवीन नियम, नवीन आदेश कधीपासून लागू होणार आहे, कोणत्या व्यक्तींवरती लागू होणार आहे? जर आपले एकापेक्षा जास्त बँक खाते असतील आणि आपण त्या सर्वांना एकच मोबाईल नंबर लिंक केलेला असेल तर या परिस्थितीमध्ये आपल्याला काय करायचं आहे आता लगेच सर्वांनी पाहून घ्यायचं आहे. बघा, आता इथून पुढे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे, कारण की हे विधेयक लोकसभेत मंजूर झालंय आणि भारतीय रिझर्व्ह बँकने हा नियम अंमलात आणलाय. त्यामुळं या नियमामधून कोणालाही सुटका देण्यात येणार नाही. जर आपल्याला बँक खातं आपलं व्यवस्थित वापरायचं असेल, या नियमामुळे आपल्या बँक खात्याला कोणतीही अडचण येऊ नये, आपलं बँक खातं सुरळीत चालू राहावं, त्यामुळं हा व्हिडिओ कोणीही स्किप करू नका. आता लक्षपूर्वक ऐका. हा नियम लागू करण्याचं मुख्य कारण म्हणजे जेव्हा कधी आपण बँक खाते उघडतो त्यावेळेस बँकेमार्फत आपल्याकडून एक फॉर्म भरून घेतला जातो. तो फॉर्म असतो के वाय सीबद्दल. त्यामध्ये आपण आपलं नाव, पत्ता, आपलं नॉमिनीज, इतर काही डॉक्युमेंट देत असतो. याशिवाय आपला एक मोबाईल नंबर देत असतो जो आपल्या बँक खात्याबरोबर लिंक केला जातो आणि त्या मोबाईल नंबरच्या आधारेच आपण आपल्या बँक खात्यातली रक्कम काढू शकतो, त्याचं ट्रान्झॅक्शन करू शकतो. म्हणजे बँक खात्याची जी काही कामं असतात ते सर्व मोबाईल नंबरच्या आधारे होतात, हे सर्वांना माहितीच आहे. पण आपल्यामधील बरेचसे लोक असे आहेत, आपले एका बँकेमध्ये बँक अकाउंट असेल तर आपण दुसरीकडे बँकेमध्ये खातं उघडतो आणि तिथं देखील तोच मोबाईल नंबर देतो जो अगोदरच्या बँकेमध्ये दिलेला असतो. याच गोष्टीमुळे मोठा घोळ आणि मोठा फ्रॉड झाला आहे.
आता बघा, ज्या ज्या लोकांची एकापेक्षा जास्त बँक अकाउंट आहेत त्या प्रत्येकाला आर बी आयच्या रूलनुसार आता अतिरिक्त ई के वाय सी करावं लागणार. यासाठी आपल्याला विशिष्ट प्रकारचा एक फॉर्म भरून द्यावा लागणार. जर आपलं फक्त एकच बँक खातं आहे आणि आपण त्याला एकच मोबाईल नंबर लिंक केलेला आहे तर त्या व्यक्तीसाठी हा नियम लागू होत नाही. पण आपण जर वेगवेगळ्या बँक खात्यामध्ये वेगवेगळे अकाउंट ओपन केले असतील आणि त्या सर्वांना एकच मोबाईल नंबर दिला असेल तर हा नियम तुमच्यासाठी आहे. हा नियम लागू होण्या अगोदर आपल्याला बँकेमध्ये जाऊन एक वेगळ्या प्रकारचा ई के वाय सीचा अर्ज भरायचा आहे. आपण अगोदर के वाय सी केली असली तरी देखील आपल्याला वेगळ्या प्रकारचा ई के वाय सीचा अर्ज, यामध्ये काय होईल, आपल्या मोबाईल नंबरवरती किती बँक अकाउंट लॉग इन आहेत, किती बँक अकाउंट आपण वापरतो याबद्दल आर बी आयकडे माहिती जाईल. त्यानंतर आपल्याकडून एक विशिष्ट प्रकारचा ई के वाय सी फॉर्म भरून घेतला जाईल. त्यामध्ये आपल्याला आर बी आयकडून हे नियम लागू करावे लागतील. आपल्याला प्रत्येक बँक अकाउंटला वेगवेगळे मोबाईल नंबर लिंक करावे लागतील. अशा प्रकारचा आपल्याकडून अर्ज देखील भरून घेतला जाईल. कारण की हे सर्व जे काही ऑनलाईन फ्रॉड होतात, जे काही मोठे स्कॅम होतात, हे थांबवण्यासाठी बँक खातेधारक कोणत्याही फसवणुकीला आळा पडू नये त्यासाठी हे नियम लागू होणार आहेत. बघा, ज्या लोकांची एकापेक्षा जास्त बँक खाते आहेत आणि त्या सर्वांनी एकच मोबाईल नंबर सर्व बँक खात्याला दिलेला आहे, त्या लोकांनी या गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. सर्वात अगोदर आपल्याकडे किती बँक खाते आहेत, आपण त्या सर्व बँक खात्याला एकच मोबाईल नंबर लिंक केला आहे की वेगवेगळे नंबर लिंक केले आहेत याची तपासणी करा. भारतीय रिझर्व्ह बँक आता बँकेच्या ई के वाय सीबद्दल जे काही नियमामध्ये बदल होणार आहेत त्याबद्दल प्रत्येकाने जागरूक राहणं गरजेचं आहे. आपल्याला जेव्हा कधी आर बी आयकडून माहिती मिळते तेव्हा तात्काळ त्या नियमावरती अंमलबजावणी करा. आर बी आयमार्फत जे काही नियम लागू होणार आहेत, जे काही नियम लागू होतील त्याबद्दल आपल्याला मोबाईलवरती मेसेज येतो, ईमेल येतो, तेव्हा प्रत्येकाने भारतीय रिझर्व्ह बँकेकडून कोणतीही अपडेट आली, कोणताही मेसेज आला किंवा आपल्या बँकेकडून कोणत्याही प्रकारचा मेसेज आला, कोणत्याही प्रकारची माहिती आली, त्याच्यावर तात्काळ कारवाई करा, त्याच्यावर तात्काळ काम करा. आपला आधार कार्ड, पॅन कार्ड एकदम अपडेट ठेवा. दोन्ही एकामेकांबरोबर लिंक आहे की नाही याची खात्री करून घ्या. जर आपले बँकेसंदर्भात कोणतेही कागदपत्र एकदम अपडेट असेल तर आपल्याला कोणतेही नवीन नियम लागू होऊन द्या, त्याबद्दल जास्त अडचण येणार नाही. त्यामुळं बँकेच्या संदर्भात, आर बी आयच्या संदर्भात कोणताही मेसेज आला, कोणतीही माहिती आली, तात्काळ त्याच्यावरती लक्ष ठेवा आणि तात्काळ अपडेट करा.